इथला असणारा शिवाजी महाराज जे आहेत हे इथल्या बहुजनांचं असणारं एक आधारस्तंभ आहे, एक आधारदीप आहे. पण शिवाजी महाराजांच्या कालखंडानंतर किंवा संभाजी महाराजांच्या कालखंडानंतर ते महात्मा फुले उदयास येईपर्यंत शिवाजी महाराजांचं नाव कुठेच नव्हतं. आज जे ठेकेदार बसलेले आहेत, मी त्यांना असताना म्हणतो की जर महात्मा फुलेंनी आणि बाबासाहेबांनी दोघांनी मिळून असताना जर अजरामर केलं नसतं तर तुम्ही शिवाजी महाराजांना मानणारे आहात का? की नुसतं असताना नौटंकी त्या ठिकाणी चाललेली आहे. म्हणजे संभाजी महाराज गेल्यानंतर ते महात्मा फुलेंनी शिवाजी महाराज शोधण्यापर्यंत सगळे विसरलेले होते, सगळे विसरलेले होते. कशासाठी विसरले, का विसरले, मी त्याच्यामध्ये जात नाही.